हॅलो मित्रांनो, आत्तापर्यंत आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर All Sab Kuchh हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की पिक विमा दोन हजार सतरा अठरा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, कोणत्या विभागासाठी किती पीक विमा मंजूर झालेला आहे ते आज मी तुम्हाला सांगतो. मी ॲग्रोवन या पेपरचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. तर मित्रांनो, खरीप दोन हजार सतरा हंगामासाठी महाराष्ट्रासाठी दोन हजार दोनशे एकोण एकोणसत्तर कोटी भरपाई मंजूर झालेली आहे. आणि मित्रांनो, पंतप्रधान पिक विमा मराठवाड्याला एक हजार चारशे चाळीस कोटी मिळालेले आहेत. तर मित्रांनो, हा विमा जूनमध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर मित्रांनो, हा जर फोटो तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन हे हा फोटो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपण आपणाला जर ॲग्रोवन ॲप पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हे या ॲपची तुम्हाला लिंक मिळेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगतो की कोकणासाठी दोन कोटी सत्तर लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. नाशिकसाठी पन्नास कोटी ऐंशी लाख एवढा विमा मंजूर झालेला आहे. पुण्यासाठी एकशे शेहेचाळीस कोटी मंजूर झालेला आहे. औरंगाबादसाठी एक हजार चारशे चाळीस कोटी आणि अमरावती चार चारशे एकावन्न कोटी, नागपूरसाठी सत्याहत्तर कोटी हा विमा मंजूर झालेला आहे. गेल्या काही वर्षात मिळालेली नुकसान भरपाई मित्रांनो, तर दोन हजार दहाला चौदा कोटी मिळाली होती, दोन हजार अकराला एकोणचाळीस कोटी मिळाली होती, दोन हजार बाराला दोनशे एक कोटी मिळाली होती, दोन हजार तेराला अठ्ठ्याऐंशी कोटी, दोन हजार चौदाला एक हजार पाचशे पंच्याण्णव कोटी, पण दोन हजार पंधरा चार हजार शंभर कोटी, दोन हजार सोळाला मित्रांनो एक हजार नऊशे कोटी, रब्बीसाठी दोन हजार सोळा सतरा या सालामध्ये आठशे त्र्याण्णव कोटी मिळाली होती. आणि खरीप दोन हजार सतरासाठी आता म्हणजे दोन हजार सतरा अठरा या वर्षातील जो खरीपाचा विमा असतो त्यासाठी दोन हजार दोनशे एकोणसत्तर कोटी विमा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, याबद्दलची लेटेस्ट अपडेट तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही तुम्हाला एक मी डिस्क्रिप्शनमध्ये krishi Maha dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्या. तुम्हाला त्या वेबसाईटला सर्व काही माहिती मिळून जाईल मित्रांनो. पीक विमा कधी मिळणार आहे आणि सर्व काही कृषीबद्दल या वेबसाईटला माहिती मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, या वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला जर पीक विम्याची जर माहिती हवी असेल तर मित्रांनो एक मेनू दिसेल तुम्हाला. त्या मेनूमध्ये गेल्यानंतर मित्रांनो हा मेनू मेनूमध्ये गेल्यानंतर इथं सांख्यिकी म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा तुम्ही. त्याच्यानंतर पंतप्रधान पिक विमा योजना इथं क्लिक करा. सर्व काही लेटेस्ट अपडेट ह्या सांख्यिकी या पेजवर तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. दोन हजार दोन हजार सतरा ते अठरा या वर्षामध्ये कोण कोण विमा भरलेला आहे त्याची यादी सर्व काही सर्व यादी या पी डी एफ फाईलमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि या चॅनलला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.